जय सद्गुरू, जय श्रीराम, हर हर महादेव. मी आपला PRATU_MHATRE आज घेऊन आला आपला नवीन एक ब्लॉग. आज आहे रविवार आणि आम्ही आलो आज मुरबाडला, सरळगावच्या पुढे आमचे मामास्थानचा फार्म हाऊस आहे आणि मामास्थानी आज ठेवले पार्टी. पार्टीसाठी आम्ही आलो आहे आणि तुम्हाला आपली फॅमिली माहितीच आहे. मागे तुम्ही लग्नाच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की आपली फॅमिली, तर तीच आखी सगळी फॅमिली. तर चला मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो, मामाचं दाखवतो आणि नातेवाईक आहेत म्हणजे आपले पाहुणे मंडळी आहेत ते बी तुम्हाला दाखवतो. तर चला. ए घालशील ढँगण. ए घालशील ढँगण. तर क्लायमेट बघू शकता कसं आहे. हा बघा, इकडे तीन सदस्य भेटले ना आपल्याला. तर असं नाव लिहिलेलं आहे फार्म हाऊसच्या बाहेर, आई गावदेवी प्रसन्न माऊली फार्म हाऊस, कान्हर्ली, मोठा गाव. मोठा गाव म्हणजे आमचा मुक्काम पोस्ट. तर बघू शकता, हे बघा, हे आपल्याला दाखवायला आले कुठं कुठं जायचा, कुठं कुठं क क दिग्नेश भोईर. आता आम्ही आलोय मुरबाडला.
Sir big fan sir. अरे sir big fan sir, autograph please.
तर आम्ही पोचलोय आता मुरबाडला फार्म हाऊस जवळ. सागरबाई, अक्षयबाई, तर जेवली?
जेवलो. तू लेट आलास जाम. आम्ही जेवून पिऊन खाऊन मोकाट फोटो बिटो काढून.
अर्धी मजा केली. आम्ही लेट निघलो बारा वाजता घरांच्या.
काय एवढा वेळ?
इकडे फ फडकेला गेलतो.
पोहायला चला.
हा आता जाऊ ना.
बघू शकता मामीसला आमचे. मामे झाला का जेवण? चालू आहे, जेवलो आता. हो मामा, हॅलो हॅलो. हे आमची मामी आहे, मावशी आहे, अजून एक मावशी, मोठी आई. घराचे बाजूला लागूनच लगेच आंब्याची कलमं लावल्यान. ते बघ इकडं आता बघू शकता इथं आंब्याचे.
इन्फॉर्मेशन द्या का?
इन्फॉर्मेशन द्या थोडा मामा.
हां,
आपण इथे किती झाडं लावलेत आंब्याची?
आपण पासष्ट झाडं लावलेत.
पासष्ट आंब्याची.
हां,
आणि अजून कोणते कोणते आहेत?
काजूची आपण पंधरा लावलेले आहेत, अं, कोकमची दोन लावलेले आहेत, अं, पेरूची पाच झाडं लावले आहेत, अं, फणसची तीन झाडं आहे, अं, नारळी वीस आहेत, अं, आणि अं, चिक्कूचे तीन आहेत, मोसंबीचे दोन आणि लिंबूचे तीन.
हां हां हां. आणि झाडांचं म्हणजे देखभाल करायला इथे माणसं असतील
माणसं आहेत ना देखभाल करायला.
चोवीस तास.
हां, चोवीस तास कुठे काम करणार.
आणि आणि तुम्ही पण म्हणजे इथे येत असता कधी ना कधी हप्त्यातनं?
मी तर दर हप्त्याला येतो, सगळं काय पाहिजे काय नाही ते बघतो.
हो, पहिले आपल्याकडे इथे गाय पण होती ना?
हो काय आहे आपली, आपण आता दुसऱ्याला दिली.
हां, अच्छा.
हम्म.
एकदम असं एक सुंदरच आहे इथे आंब्याची झाडं वगैरे.
हम्म.
तिकडे पुढे पण खूप झाडं लावलेत तिथेच, म्हणजे काजूची, चिकूची.
हम्म. सर्व आहेत, सर्व आंब्याचे, हे पूर्ण आंब्याची आहे.
अच्छा. आणि ही लाईन पूर्ण तुम्ही आंब्याची?
तिकडं अं, ती आहे ती काजूची, आणि तिकडे पण एक आंब्याची आहे.
हां हां.
त्याच्यानंतर मग जांभूळ वगैरे ते सगळी झाडं आहेत.
आणि हे झाडांचा शौक आपल्या घरामध्ये म्हणजे तुम्हालाच आहे सगळ्यात मेन.
हां
आणि गावामध्ये पण आपली शेती आहे तिकडे, म्हणजे फळभाज्या.
हां आहे ना. हम्म. आता एक आम्ही थोडासा हे केलेला आहे, अं, बोरिंगला पाणी जास्त यासाठी असा एक खड्डा केला आहे.
हां.
आता त्याच्यामध्ये थोडासा अं, हे टाकायचं खडी, आणि मग तो पाणी आपला आहे ना तो सर्व खाली जाईल, मग थोडा जास्त पाणी भेटेल.
हम्म हम्म. जास्त पाणी भेटेल.
असं चाललंय आपला प्रयोग. नवीन काय काय आपण करत असतो.
एकदम भारी.
तिकडे पण सगळी झाडं आहेत ती.
यो पूर्ण पट्टा आंब्याचाच झाला.
हम्म.
आणि इथे काजूचे आहेत.
हे काजूचे, लाईन पूर्ण काजूची आहे.
हम्म. काजू आलेले याला.
काजू आलेले आहे.
अजून इथे पण झाडं लावायची बाकी आहेत ना?
हे इथे लिंबू लावलेले आहेत छोटे छोटे, त्याला पण लिंबू आले ना,
हम्म. यांना अजून वर्ष जाईल का यायला, का येतील या झाडाला?
लिंबू आले ते का.
हो.
हे आपले ते छोटे आपले बिटके आंबे बोलतात ते, ते आहेत ही लाईन पूर्ण छोटे, म्हणजे ते रसरशीत असतात ना, त्याला दूध पेढा बोलतात, दूध पेढा.
हां हां हां. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. दूध पेढा.
हां, ते दोन कोकमचे आहेत, ते
हां
हे चिंचेच आहे.
हो, यो चिंचेचं झाड आणि हे कोकमचे.
हां, हे दोन कोकम आहे, हे फणस आहे.
याला अजून वर्ष जाईल ना फणस यायला?
हां, हा लिचीचा आहे आणि हा पेटीएम, म्हणजे वर्षभर आंबे येतात त्याला, म्हणजे बारा महिने, याला बारा महिने.
हम्म. बाराही महिने, बारा महिने येणारा आंब्याचा झाड
हां, आणि हे आपल्याकडे एक आहे करवंदा,
करवंदा.
हे मोठे करवंद कुठे भेटत नाही, मी कोकणातून आणले,
हां,
कोकणातून आणलेले आहेत दापोलीवरून.
हे आपल्याकडे नाही भेटणार बघायला.
आपल्या इथं आपल्या इथे नाही कोणाकडे, पण ते मी लावले तिकडे, ते कोकणातून आहे, सर्व झाडं कोकणातूनच आणलेली आहेत दापोलीवरून. अजून आपल्याला थोडं लावायचे तिकडे, आता बघूया, आता पाऊस पडल्यानंतर लावूया.
हम्म.
हे असं केले पाणी आतमध्ये जमिनीत जाण्यासाठी, हां, असं खड्डे करून ठेवले, म्हणजे पाणी जमिनीत जाईल तर आपल्याला पाणी भेटेल.
मुरण्यासाठी एकदम पाणी भेटेल, परत झाडं पण चांगली राहतील.
हां, तसंच आहे.
एकदा आमची ताई गेले बघू, तुम्ही बघितलं असेल लग्नाच्या ब्लॉगमध्ये आणि हळदीच्या ब्लॉगमध्ये. हा
कोलंबीची बिर्याणी.
हा हा.
नाही चला, तुला एक चान्स दिला. दिलेला काय? आवरत. Ball be count, ball count. Try action replay double.
गेलतास? बोला ना घामकरला.
बघू शकता फॅमिली.
मामाचे ब्लॉग बनवणं काही नाही बोलल्यावर मेन मामा आवरा डेंजर माणूस त्याला.
ए तुझी कचरा काय?
वाढू नको आता, वाढले आता भराव आता.
भूमी जेवलीस का? जेवलीस गार्गी ग? चला मग आता आपण फोटो काढू. जेवा जेवा जेवा, एकदाशी टाइम झाला जेवाचा. तुम्हाला कसं वाटतंय आपण पहिल्यांदा भेटलोय असे एकत्र फॅमिली? अरे बोला, लाजू नका. फॅमिली ट्रिप हां सक्सेसफुल झाली आणि खूप छान वातावरण आहे इकडे, मस्त. फोटोसाठी बघा किती मेहनत करावी लागते. बाबा बाबा.
आतमध्ये घुसा झाला. ब्लॉग चालू हो, ब्लॉग चालू आहे. काय मामा? हो. काय पाहिजे बाय ना? ए गार्गे.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग.
पिन्नी अशी ओली झाली. आता मी थांबता जरा.
वल्लव रे नाकवा, वल्लव रे नाकवा, हो वल्लव रे रामा. तू बोल. ओय जानू मेरी जान. <laughs> सारा हिंद. तर आता वाजले संध्याकाळचे सव्वा चार आणि आता आमचा चहाचा टाइम झाले. बघू शकता, ही आमची ताई आहे, आपले मुरबाडमधली सरपंच. आम्हाला इकडं फुल सपोर्ट, फुल बॅकअप आहे इकडं. आणि तीन चार वर्षा पहिले मी इकडं ताईकडं दीड दीड दोन दोन महिने राहायचो, काही टेन्शन नव्हती. आणि इकडं आपली आवली ओळख झाली ना ताई मुलं, जाम भारी. आणि आमचे मामाचा फार्म हाऊस. ताई, गा- गावाचं नाव काय?
कान्हारले.
ये गावाचं नाव?
कान्हारले.
हे गावाचं नाव कान्हार्ली आहे. सरळगावच्या इकडं पुढं गेल्यावरती राईट मारल्यावरती ह चार किलोमीटर आतमध्ये आहे. फार्म हाऊसचं नाव माऊली आहे. माऊली आहे ना? माऊली आहे. बाबाच्या
पेटतं का प्या? हा, त्याला सगळ्यांना देत जा. ते संडा पेटा.
हा हायकोर्टामधून कमांड आलेले आहे, चाय गरम करणे परत एकदा. तिकडे आईने सांगले तुम्ही पाहुण्यांना असा चहा देता ग. तिकडच्या कमांड आले की तुम्ही पाहुण्यांना असा थंडा चहा देता ग, जरा गरम. हा
जा फोटो काढ जा.
ये जे ये जे मला मोबाईल मी करतो ते.
ए बघू.
ही कोणची आहे?
चला.
मोबाईल मध्ये सगळ्यांच्या मोबाईल मध्ये फोटो कोण कोण दे. चला झोक्यावर बसू. हा झोक्यावर.
बसा बसा, झोक्यावर बसा. जा जा, भिजा, पहिल्या पावसात भिजा.
हे पहिला पाऊस थोडी आहे.
पावसात भिजायला गेलेत.
अजून एक काढ ना, एक काढ ना अजून फोटो.
माझा फोटो कवा काढशील तू?
वहिनी
हा यो साखरपुडा आलाच नाही बाजूला
थांब थांब, चप्पल जरा.
बघा.
प्रोफेशनल फोटोग्राफर होतो
हो हा
द PRATU Mhatre ना.
हा हलका
नाही नाही भाई, तू हलका हलका बघ.
हलका हलका हे काय असतं हलका हलका?
हलका, लाईट लाईट.
हा भाई
यो झार बघा यो.
भाई वहिनीकडे बघला तरी चालेल, तेव्हा चांगला येईल.
नको झारच बघ. हा नको झार बघ. बघ आता फोटो चालू आहेत. मोसम आहे मस्ताना.
एक ए नाही नाही, दोघं ते साईडला बघा, ते साईडला बघा, इथे खांदे हटतो तो चांगला फोटो
बायको असताना.
आता पर
येईल.
हा हे यो भिजवी ना भाई
तू तू आता फोटो एक पण काढणार नाही फोटो.
नाही नाही, बिझी नाही.
तुम्हाला.
वियावाले आलेले आहेत. वा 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 वा.
मा तर आता वाजल्या संध्याकाळचे साडेपाच. इथे बसले ना आमचे आई बाबा, सागरबाई बी बसले.
अरे बात ते म्हणा.
अक्षय आता आम्ही येता, आम्ही खूप मजा केली आणि
बाय.
बाय.
आता आम्ही येतो, आम्ही रजा घेतो आता. तुमच्यासोबत आम्हाला मजा करून खूप मजा आली.
बाय.
परत कधी घेऊन जाणार आम्हाला
मंडल आभारी आहे.
Thank you.
तिकडे जाणार?
चला आम्ही येता आता. आई चल येता, चला मावशी, चल चल सुरता. हो उद्या चला चला वहिनी चला चल चल का दीदी,
बाय.
चल येता. ए चला येतो आम्ही, बाय बाय.
या या, Bye bye.
चल प्रजुदी, चल सागर भाई, चल रुवा, टाटा बाय गार्गी. चला हा झोका घालू, जाता आता झोका घालतो.
ए इजा बाय घे, इजा बाय घे.
ए घेतला मी काय नाही झाला.
अजून जोरान
अरे तिला उडव ना डायरेक्ट.
डायरेक्ट घेसरला वाटवता.
मला पाठव डायरेक्ट मुरबाडला.
पोरीला पोरीला कुठं वाटू?
मला मुरबाडला नको जाऊ, उद्या शाळा आहे.
जांभोड्याला. हा मग उद्या शाला. चल पायाने ब्रेक मारू नका गाडीला, पुढं दोन ब्रेक आहेत.
कसा गाईज क्लायमेट, मजा आली ना? असं तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ माझ्याकडनं येत राहतील. सो तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.